Okay roll.
Okay, rolling sir.
ए थांब रे,
थांब थांब.
गडबड कशाला करतो? हा रोल.
सत्तार यांनी दुसऱ्यांदा तुमची भेट घेतली आहे. काय चर्चा झाली आणि काय संदेश त्यांनी घेऊन आले होते अ, सरकारकडून तुम्हाला?
आजच्या बैठकीच्या संदर्भातला काही विषय झाला आणि मी माझं मन महत्त्वाचं सांगितलं. आमचं मत आणि मागणी हे त्यांच्यासमोर पुन्हा एकदा आचारसंहिता लागायच्या सांगणं आवश्यक होतं आणि माझ्या समाजाच्या करोडो समाजाच्या वतीने मी त्यांना तातडीचे संदेश म्हणलं तरी हरकत नाही सांगितलं की तुम्ही आचारसंहिता लागू देऊ नका. तुम्ही आचारसंहिता लागायच्या आत मराठा आणि कुणबी एकच आहे यासाठी तुम्ही सदोतीस लाख नोंदी ह्या वितरित केल्या, तुम्हाला पुरावे सत्तावन्न लाख मिळाले. याचाच अर्थ असा होतो की ज्या अर्थी सदोतीस लाख नोंदी तुम्ही वितरित केल्यात, प्रमाणपत्र वितरित केले, त्याचा अर्थ मराठा आणि कुणबी या राज्यातला एक आहे हा, याची तुम्हाला अंमलबजावणी करावी लागणार आहे. आता समितीला तुम्ही त्याबाबतची कार्यकक्षा वाढवून दिली होती की नव्हती हा हा सुद्धा आता प्रश्न मोठा प्रश्नचिन्ह आहे की तुम्ही मराठा आणि कुणबी एक हे त्यासाठी बी त्यांना त्या क्षमतेनं सांगितलं होतं की नव्हतं, त्यांना ती कार्यक्षमता दिली होती की नव्हती, कार्यकक्षा वाढवून दिली होती की नव्हती, हाही प्रश्न आहे. आणि नव्हती दिली तर का दिली नव्हती हा सुद्धा आता सरकार पुढे प्रश्न आहे. का तुम्ही जाणून बुजूनच शिंदे समितीला मराठा आणि कुणबी एकच आहे हा अहवाल तयार करण्यासाठी त्यांना ती कार्यकक्षाच दिली नव्हती की काय, आणि नाही जर सरकारचं उत्तर असेल तर का दिली नाही, मग ती समिती नेमली कशासाठी होती? नोंदणी शोधण्याच्या बरोबरच मराठा आणि कुणबी एक आहे ही पारदर्शक अहवाल तिथं जाणं गरजेचं होतं. तीनही गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट सरकारकडे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं सरकारकडे, हैदराबाद गॅजेट हे सरकारकडे नाही तर हैदराबाद स्टेटमध्ये, तर ते तुम्ही आणलंय म्हणजे तीनही गॅजेट आज तुमच्याकडे. राहिला विषय चौथा सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा, त्या अहवालाबाबत शिंदे समिती कार्यरत आहे. मग इतकं असताना तुमच्याकडे तातडीचा संदेश की आचारसंहिता लागायच्या आत ज्या काय मागण्या आहेत त्याची अंमलबजावणी तुम्ही करा. हे तुम्ही ऐकलंय नाही ऐकलं असं नाही, पत्रकार बांधवांनी ऐकलं, फक्त एवढाच फरक आहे की दरवेळेस तुम्ही ह्या बाजून असतात तर ह्यावेळेस या बाजून उभा होता, फक्त फरक एवढाच आहे. मात्र मला त्या मार्गात जायचं नाही. मी त्यांना पुन्हा स्पष्ट ठासून सांगितलं, मला राजकीय रस्ता माझा नाही, त्या ट्रॅकवर मला जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही. माझा माझ्या समाजाचा उद्देश आरक्षण आणि त्यातून आमचं भविष्य घडवणं, भविष्याकडे जाणं, प्रगतीकडे जाणं हे आमचा उद्देश आहे. आमचा हा मार्ग आहे आणि इकडे आम्हाला जायचं. तुम्ही राजकारणाकडे आम्हाला नेऊ नका. तुम्ही मुख्यमंत्र्यांना आणि सरकारला तातडीचा संदेश द्या की आचारसंहितेच्या आत सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा, हे प्रकरण वाढवू नका. मराठ्यांची नाराजी जर तुम्ही अंगावर घेतली तर तुम्हाला मागात पडून हे सत्तर साहेबांजवळ आम्ही तातडीचा संदेश सरकारसाठी पुन्हा एकदा पाठवलाय. नसता परत तुम्ही उद्या म्हणायचा आचारसंहिता लागली आणि आता कसं करायचं, तर समाजाचा अर्थ असा घेणार आहे की सरकारनं जाणून बुजून मराठ्यांना फसवलंय आणि ते तुम्हाला परवडणारं नसणार.
सरकार सत्तारांनी काय निरोप घेऊन आले होते सरकारचा?
त्या बैठकीतलं दुसरं काय, हे केलं याव केलं त्याव केलं, दुसरं काय. त्या बैठकात आता तेरा महिन्यापासून पाहतो आम्ही आणि बेचाळीस वर्षापासून तेच चालू आहे. फक्त आमच्याकडून निरोप जाणं गरजेचं होतं. त्यांचंही आम्ही ऐकून घेतलं, त्यांच्या प्रामाणिकपणानं त्यांनी सगळं जे खरं आहे ते सांगून टाकलं आणि आम्ही जे खरं आहे ते त्यांना सांगितलं की त्याशिवाय तुम्हाला सुट्टी नाही. तुम्ही किती गणितं मानले, तुमचे गणित हिसकटण्याची ताकद फक्त मराठी, तुम्ही त्या गणितावरती राहू नका आणि मराठ्यांची फसवणूक करू नका. तुम्ही कोणालाही दगा फटका करा पण मराठ्यांशी करू नका आणि तुम्ही तातडीने या विषयात मार्गी काढून तुम्ही अंमलबजावणी करावीच लागणार आहे, हे त्यांना पुन्हा सांगितलं.
तुम्हाला काय तुम्हाला काय तारखा दिल्यात का त्यांनी, चार पाच असं काय?
नाही नाही बोलतो म्हणे लगेच साडे दहा अकरा बारा वाजता तारखा म्हणजे ते बहुतेक इकडे येणार आहेत असा अंदाज आहे काहीतरी पाच सहा तारखेला सगळे मराठवाड्यात.
बर, व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, व्हायरल होतोय हाके यांचा.
नाही, मी कोणावर बोलत नाही, तुम्हाला माहित नाही पहिल्यापासून. मी एकदा विरोधक मानले झपाझप झपकीत असतो, मी सोडित नसतो त्यांना. ज्याला विरोधक मानलं नाही, जे आपले शब्द तोंडात तेच असतात पहिल्यापासून. आपण दिलेले शब्द बदलत नाही, फिरवीत नाही. आपल्या तोंडात पहिल्यापासून ओबीसीला मी महाराष्ट्रातल्या दुखवलेलं नाही, बारा बलुतेदारांना दुखवलं नाही, अठरा पगड जातीच्या लोकांना दुखवलं नाही, मुस्लिमांना दलितांना मी दुखवलेलं नाही. मी कोणालाही दुखवत नाही, नेत्याला मात्र कोणाच्या सोडीत नाही, कारण ते कोणाचेच नाही. हा, त्यामुळे ते ज्यांच्यावर मी बोलतच नाही त्यांनी काही केलं तर मी बोलणारच नाही. मी तसला नाही ना संधी साधू कचाट्यात सापडला मी चेंगरीवर, ते संस्कार आमच्यावर नाही, ते त्यांच्यावर आहेत. आमच्यात काही संबंध नसून बी आम्हाला चेंगरायचा आणि विरोध करायचा मराठ्याला, हे संस्कार त्यांच्यावरती आहेत, आमच्यावर नाही. हा, की कचाट्यात सापडला म्हणजे घे पिळून, हे आम्ही करत नाही. आणि वैयक्तिक जीवनात मी कोणाच्याच पडत नाही. माझा पहिल्यापासून रोज जेव करतो तेव भोगतो. हा, ज्याला करा त्याला त्याला भोगावं लागतं. मी माझ्या शब्दापासून फिरत नाही, आजही फिरलो नाही, उद्याही फिरणार नाही. धनगरांच्या आरक्षणाबद्दल बोलतो मी, ओबीसीच्या आरक्षणाबद्दल बोलतोय, बंजारा समाजाच्या आरक्षणाबद्दल बोलतोय, महादेव कोळींच्या आरक्षणाच्या बद्दल बोलतोय, राजपूतांच्या आरक्षणाच्या बद्दल बोलतोय. मी ती माझी मागणी लावून धरलेली, लिंगायत समाजाच्या आरक्षणाच्या बद्दल बोलतोय. मी माझी मागणी सोडत नाही. आणि मुस्लिमांच्या लेकरांना हे आरक्षण मिळालं पाहिजे, ते का मोठे होऊ नये, का त्यांचं स्वप्न बघू नये. वाद विवाद अनेक प्रश्न हे वेगळे वेगळे मार्ग आहेत, परंतु ज्या सुविधा आहेत त्या त्यांना का नाही मिळत? मी माझ्या ध्येयापासून हटत नाही, शब्दापासून हटत नाही. मध्ये कुणी काय केलं आणि ते कोण कशात व्हिडिओत गाठलाय, तो कोण कशात गाठलाय, मी त्याच्यावर लक्ष देत नाही. आणि ती माझी संस्कृती बी नाही. कोणाला कडे अडचणीत आला म्हणून अडचणीत आला, जे करतो त्याचे फळ त्याला त्याला भोगावं लागतं.
ठीक आहे, धन्यवाद.
ओके.